प्रयोजने आमादे काचे आशून किंतू नारी के धारशन कोरबे ना. याचा अर्थ तुम्हाला जर इतकीच गरज पडत असेल तर आमच्याकडे या, परंतु कुठल्या स्त्रीवर बलात्कार करू नका, असे फलक हातात धरून Kolkata च्या देहविक्री करणाऱ्या शेकडो महिलांनी रस्त्यावर उतरून मोर्चा काढला. या सगळ्या महिला सोनागाची या आशिया खंडातल्या सगळ्यात मोठ्या रेड लाईट एरियाच्या होत्या. Kolkata डॉक्टरच्या बलात्कार व हत्येच्या प्रकरणामुळे संपूर्ण देशभरातून तीव्र संताप व्यक्त केला जात असताना बंगालमधील वैश्यांनी मोर्चात सहभाग नोंदवला हे विशेष.
तो मैं यही बात बोलना बोलना चाहती हूँ कि हम लोग यहाँ पे दुर्बार जो काम कर रहे हैं वो हम लोग सेक्स वर्कर्स को लेके काम कर रहे हैं। हम लोग रेप को कैसे रोक सकते हैं? हम लोग तो यहाँ इतना बड़ा एक रेड लाइट एरिया है, आप लोग यहाँ आइए ना। जो लड़की लोग बाहर जा रहे हैं वहाँ पर क्यों क्यों यहाँ पे हम लोग सेक्स वर्कर्स है तो उन लोग को अगर एक अगर बीस रुपया, तीस रुपया, पचास रुपया भी देंगे वो तो आपके साथ काम करने के लिए रेडी है।
मात्र फक्त मोर्चा काढून सोनागाचीच्या महिला थांबल्या नाहीत, तर त्यांनी आता एक धक्कादायक आणि क्रांतिकारी निर्णय देखील घेतलाय. Kolkata येथील डॉक्टर तरुणीवरील बलात्कार हत्या प्रकरणी बंगालमधील वैश्यांनी घेतलेली ही भूमिका ऐतिहासिक आहे, किंबहुना सामान्यांचे डोळे उघडणारी आहे. या माता भगिनींनी त्यांच्या आंदोलनाचा पुढचा टप्पा म्हणून एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय, ज्याची वंगभूमीमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. दुर्गापूजेच्या वेळी देवीची मूर्ती बनवण्यासाठी वैश्यालयाच्या अंगणातील माती वापरण्याची परंपरा बंगालमध्ये आहे. मात्र यंदा सोनागाचीमधील भगिनींनी दुर्गेच्या निर्मितीसाठी आपल्या अंगणातली माती देण्यास नकार दिलाय. एकीकडे स्त्रियांचे शोषण होते, दुसरीकडे सरकारही आवश्यक ती पावले उचलत नाहीत आणि यांचे शोषण तर अहोरात्र जारीच आहे. मग स्त्रियांना न्याय नसेल तर निव्वळ दुर्गा पूजा करून काय साध्य होणार आहे, हा त्यांचा सवाल आहे. दरबार ही सोनागाचीमधली सर्वात मोठी एन जी ओ आहे. वीस हजार वैश्या भगिनी या एन जी ओच्या सदस्य आहेत. यांची स्वतंत्र बँक देखील आहे. वैद्यकीय सेवाही आहे. शाळा काढण्याचा त्यांचा मानस आहे. या संस्थेचे वैशिष्ट्य म्हणजे वैश्यांनी वैश्यांसाठी चालवलेली एन जी ओ अशी याची व्याख्या करता येईल. कालच दरबारची बैठक बोलावण्यात आली होती आणि त्यात हा निर्णय घेण्यात आलाय. विशेष बाब म्हणजे कालीघाट ते सोनागाची आणि खिदीरपूर या परिसरात अनेक घरगुती नृत्यशाळा आहेत. या पूर्ण परिसरात जितके दुर्गा पंडाल आहेत त्यांना सरकार अनुदान देतं. गतसाली हे अनुदान सत्तर हजार रुपये होतं. यंदा सरकारने पंच्याऐंशी हजार रुपये अनुदान देऊ केले, पण या झुंजार स्त्रियांनी ते नाकारले आहे आणि आपला आवाज बुलंद केला आहे. सोनागाची हा कोलकात्यातीलच नव्हे तर आशिया खंडातील सर्वात मोठा रेड लाईट एरिया आहे. या परिसराला इतिहास आहे. याचा एक पैलू धार्मिक आहे जो थेट दुर्गा मातेशी संबंधित आहे.
Kolkata त दुर्गापूजा उत्सवात सुरू होण्याच्या विशिष्ट तिथी आहेत. त्या त्या दिवशी ते ते विधी पार पाडले जातात. मूर्तीसाठी दहा ठिकाणाहून माती आणली जाते. तिचे पुण्यमाटी आणि निषिद्ध माती असे दोन भाग पडतात. पुण्यमाटीमध्ये शेण असलेली माती, गोमूत्र असलेली माती, गंगेच्या काठची माती, कुंभाराच्या अंगणातली माती, देवालयातली माती, पर्वतातली माती इत्यादींचा समावेश होतो. तर निषिद्ध मातीमध्ये वैश्यांच्या अंगणातल्या मातीचा समावेश होतो. या मातीला निषिद्ध म्हटलं गेलं असलं तरीही जोवर ही माती आणली जात नाही तोवर मूर्तीच्या निर्मितीस प्रारंभ होत नाही. शस्त्र सज्ज दहा भुजा असलेली दुर्गेची मूर्ती वैश्येच्या अंगणातल्या मातीशिवाय बनत नाही हे सत्य आहे आणि तो तिथला रिवाज झाला आहे. या स्त्रिया सोशल मीडियावर नाहीत. यांना समाज तिरस्काराने पाहतो. समाज यांची हेटाळणी करतो. सामाजिक उतरंडीत या सर्वात खाली आहेत. यांचं अफाट शोषण होतं, तरीही त्या सामाजिक लढ्यात हिरिरीने उतरतात. त्या बदल्यात समाजाकडून त्यांची एकच अपेक्षा असते, ती म्हणजे किमान माणूस म्हणून तरी त्यांच्याकडे पाहिले जावे. ही अपेक्षाही त्या कधी समोर येऊन मांडत नाहीत. जिवंत कलेवर असणाऱ्या शोषित स्त्रिया आपला आवाज बुलंद करतात. त्या उलट आपण काय करतो हा प्रश्न हरेकाने स्वतःला विचारला पाहिजे. म्हणूनच सोनागाचीमधील माता भगिनींचे Baimanus अभिनंदन.